दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
ऐन गणेशोत्सवाच्या धामधुमीत माणगाव तालुक्यातील मुगवली गावात चोरीची घटना घडली आहे. येथील प्रसिद्ध श्री स्वयंभू गणेश मंदिरातील दानपेटी अज्ञात तीन चोरट्यांनी लंपास केली असून या घटनेमुळे गावात प्रचंड संताप व असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी मध्यरात्री तीन अज्ञात चोरट्यांनी चेहऱ्यावर कापड बांधून मंदिराच्या दरवाजाची कडी तोडली आणि आत प्रवेश केला. त्यानंतर मंदिराच्या गाभाऱ्यात ठेवलेली स्टीलची दानपेटी उचलून नेण्यात आली. चोरीचा हा संपूर्ण प्रकार मंदिरात बसविण्यात आलेल्या सीसीटीव्हीत कैद झाला आहे. ही घटना सकाळी उघडकीस आली, जेव्हा मंदिराचे पुजारी मंदिर उघडण्यासाठी आले, त्यांनी दरवाजाची कडी तुटलेली पाहिली आणि गाभाऱ्यातून दानपेटी गायब झाल्याचे लक्षात आले. त्यानंतर ही माहिती तातडीने नागरिकांना देण्यात आली. घटनास्थळी माणगाव पोलिसांनी धाव घेत तपास सुरू केला आहे. मात्र दानपेटीत किती रक्कम होती याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. गावातील स्वयंभू गणेश मंदिर हे भक्तांचे श्रद्धास्थान असून गणेशोत्सव काळात येथे मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येतात. अशावेळी दानपेटीची चोरी झाल्यामुळे भाविक वर्गात नाराजीचा सूर उमटला आहे. पोलिसांनी तातडीने चोरट्यांना गजाआड करावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. सध्या माणगाव पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध सुरू केला असून लवकरच आरोपींना अटक करण्यात येईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, माणगाव.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.